महाराष्ट्राचा लाडका सुपरस्टार आपला भाऊ अर्थात अभिनेता रितेश देशमुख बिग बॉस मराठीचं नवं पर्व घेऊन येत आहे. यंदाच्या पर्वात कोणते स्पर्धक सहभागी होणार यांची चाहत्यांना उत्सुकता आहे. सोशल मीडियावर बिग बॉस मराठी सहाच्या घरातील स्पर्धकांची चर्चाही रंगली आहे. कलर्स मराठीने शेअर केलेल्या प्रोमोनुसार एक नखरेल गर्ल आणि दुसरी आहे कातिलों की कातील बिग बॉसच्या घरात एंट्री घेणार आहे. प्रोमोवरून नेटकऱ्यांनी sonali raut असल्याचं म्हटलं आहे. तर कलर्स मराठीने शेअर केलेल्या आणखी एका प्रोमोमध्ये एका नृत्यांगनाची झलक दिसते. तर प्रेक्षकांनी ती radhika patil असल्याचा अंदाज बांधला आहे. तर बिग बॉसच्या घरात या दोघी एंट्री घेणार का? तुम्हाला radhika patil आणि sonali raut यांना बिग बॉसच्या घरात पाहायला आवडेल का? हे कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचा चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.